Hello everyone, welcome back to Pragati's corner. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवणार आहे ब्लाऊजची. तर मागच्या वेळी जी ब्लाऊजवरनं आपण मापे घेतली होती त्याच मापावरनं मी आज पेपर कटिंग करणार आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13, छाती आहे 34 म्हणजे 8 इंच येईल चौथा भाग, कंबर आहे 29, बाही लांबी आहे 5 आणि फिटिंग आहे 5.5, शोल्डर आहे 2.5 इंच, गळा आहे 3, 3 3.25 गळामध्ये आपण कमी जास्त करू शकतो. ठीक आहे, तर आपण आता पेपर कटिंग घेऊया. मी न्यूजपेपर घेतला आहे. जर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल या पेपरवरती तर कलरचे पेपर शीट भेटतात, व्हाईट कलरचे किंवा कलरफुल पण भेटतात, ते तुम्ही वापरू शकता. मला सवय आहे त्यामुळं मला काही नाही वाटत. तर पहिल्यांदा आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. तर उंची मी इथं मार्क करून घेतली आहे. पूर्ण उंची तयार 13 इंच आहे. तर 13मध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे कटोरी ब्लाऊजसाठी. तर 1.5 इंचावरती इथं मार्क केला आहे. आता मी गळ्याचं माप टाकत आहे. आता इथं गळा आणि शोल्डरचं माप टाकून घेते. ठीक आहे, थोडंसं व्हिडिओ इतका व्यवस्थित नाही आला पण ठीक आहे. आता गळा उंची 5 इंचवरती मार्क करून घेऊया आणि 2.5 इंचावरती सेम इथं खालच्या साईडनी मार्क करून घेऊया आणि असं इथं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून झाला. आता आपल्याला शोल्डरचं पण माप टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण. तर इथं 5 इंचावरती मार्क करून घेऊया. ठीक आहे, गळा 5 इंचावरती आणि शोल्डर पण आपण 5 इंचावरती घेतला, मुंढा म्हणतो आपण त्याला. आता इथं आपलं जे छातीचं जे माप आहे ते टाकायचं आहे. तर 8 इंच चौथा भाग येतो, तर 8 इंचावरती इथं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. त्याच मापावरती जिथं आपण मुंढ्याचं माप टाकलं आहे त्या पॉईंट्सवरनं आपल्याला हे माप वाढवायचं आहे. तर 8 इंचावरती मार्क केला आणि आता मार्जिनसाठी आपण 1.5 इंच किंवा 2 इंच जे मार्क करणार आहोत ते तुम्ही आता तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे तुम्हाला की 1.5 इंच घ्यायचं आहे. मी 1.5 इंचवरती मार्क केले. आता खालच्या साईडनी आपण जे उंची टाकलं आहे तिथं खालच्या साईडनी आपण आता इथं कमरेचं माप घेणार आहोत. सेम कमरेचं माप, कमरेचा चौथा माप जे आहे तिथं आपण टाकायचं आणि त्यामध्ये मार्जिन प्लस करायची आणि मार्क करून घ्यायचं. आणि हे दोन्ही पॉईंट्स आता मी जॉईन करून घेतले आहेत.
आता मुंढ्याला इथं आपण एक कर्वमध्ये शेप द्यायचा असतो, त्यामुळे 1.5 मागच्या साईडला ज्यावेळी आपण कट करतो त्यावेळी इथं 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे आणि समोरच्या साईडला 1 इंचावरती मार्क करून अशा कर्व लाईनने इथं जॉईन करून घ्यायचं आहे. गळ्यासाठीही आकार देताना सेम 1 इंचावरती मार्क करून आकार द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण 1.5 इंचवरती आता आपल्याला बेल्टचं माप टाकायचं आहे. तर खालून आपण 3 इंचावरती घेतलं, चेस्टच्या साईडनी 3 इंचावरती घेतलं आणि कमरेच्या साईडनी 2.5 इंचावरती घेतलं आणि स्ट्रेट लाईन अशी जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडासा कर्व द्यायचा आहे, कर्व देत ही लाईन जॉईन करून घ्यायची आहे. कर्व यासाठी दिला कारण नंतर कटोरीचा जो शेप आहे तो व्यवस्थित येतो. तर इथं बेल्टची साईज जी आहे ना त्यामध्ये आपलं 1 इंच स्टिच करण्यामध्ये जातं, त्यामुळं आपण इथं 1.5 इंच एक्स्ट्रा घेतो, कारण बेल्टच्या साईडनी 1 इंच जातं आणि शोल्डरच्या साईडनी वरती अर्धा इंच जातं आणि तयार उंची 13 मिळते. इथं चेस्टसाठी कटोरी साईजसाठी 5 इंचावरती मार्क केला आणि त्याचं सेंटर काढून घेतला. त्यानंतर शोल्डरच्या साईडनी 2.5 इंचावरती एक मार्क केलं, गळ्याच्या साईडनी 1 इंचावरती मार्क केला आणि हे तिन्ही पॉईंट्स कर्व लाईनमध्ये असं आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. आता इथं कटोरी आपली तयार झाली, कटोरी बेल्ट आणि साईडचा पार्ट इथं तयार झाला आहे. हे आपलं मेन ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आहे कटोरी ब्लाऊजचं. ठीक आहे, हा व्हिडिओ बनवताना थोडंसं प्रॉब्लेम होता, त्यामुळे व्हिडिओ इतका व्यवस्थित नाही आला, म्हणून अपलोड करायचा की नको म्हणून मी अपलोड नव्हते करत. पण मला खूप कमेंट्स आल्या, माझी फ्रेंड पण रिक्वेस्ट करत होती की ब्लाऊज कटिंगचं व्हिडिओ टाक, तर म्हटलं चला अपलोड करून घेऊया, नेक्स्ट टाईम व्यवस्थित व्हिडिओ करून अपलोड करेन जर कमेंट आल्या मला तर. तर आता हे जे आपण मार्किंग केलं तर कट करून घेऊया व्यवस्थित. आता हे सेपरेट करून घ्यायचे आहे, तिन्ही पार्ट्स आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. डायरेक्ट कटिंग केली तर ते व्यवस्थित नाही होत, त्यामुळं इथं सेपरेट करून घेऊया. आता इथं आपल्याला तिन्ही पार्ट्स मिळाले आहेत. तर आता कटोरी जी आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची असते. डायरेक्ट या मापावरती कटोरी कट केली तर नंतर साईज कमी पडते. तर आहे तशी जी कटोरीचं पेपर आहे तो ट्रेस करून घ्यायचा दुसऱ्या पेपरवरती आहे तसा, आणि इथं ट्रेस करून झाल्यावर आता हे जे दोन्ही जे साईड आहेत कटोरीच्या सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, कारण तिथून आपल्याला नंतर टक्स द्यायचा आहे. तर दोन्ही साईडने दीड दीड इंचवरती मी मार्क करून घेते, दीड दीड इंचवरती मार्क करून घेते आणि जिथं आपण सेंटर पॉईंट काढला आहे कटोरीचा तिथून 1 इंचवरती मार्क करायचं खालच्या साईडनी. आता हे दोन्ही पॉईंट्स आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे, स्ट्रेट लाईन ह्या साईडनी आणि ज्या साईडनी कर्व आहे त्या साईडनी कर्व लाईनमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. इथं दीड दीड इंचवरती दोन्ही साईडनी कटोरी वाढली, त्यामुळे ज्यावेळी आपण स्टिच करतो तर आता टक्स आपण 1.5 इंच 2.5 इंचावरती घेत असतो वर, त्यामुळं इथं जे एक्स्ट्रा आपण जे पार्ट घेतो तो स्टिच करण्यामध्ये निघून जातो आणि ॲक्च्युअल जो शेप आहे आपला, ॲक्च्युअल जे माप आहे ते आपल्याला मिळतं. तर व्यवस्थित हे कट करून घेऊया. आता ही कटोरी पण आपली भेटली आहे, तिन्ही पार्ट आपले भेटले आहेत आपल्याला. आता यानंतरचा जो आपले कटिंग